एका महिला डॉक्टरच्या आत्महत्येने खळबळ उडाली आहे. विशेष म्हणजे गुन्हे शाखेच्या कार्यालयाच्या परिसरातच महिलेने जीवन संपवलं. या घटनेने पोलीस प्रशासनात खळबळ उडाली आहे. मृत महिला डॉक्टरने 15 पानी सुसाईड नोट लिहिली असून त्यात पोलीस निरीक्षकावर छळाचा आरोप केला आहे. आता पोलिसात या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली असून महिला डॉक्टर आणि पोलीस अधिकारी यांच्यात काय संबंध होता याचा तपास केला जात आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की बुधवारी सायंकाळी अहमदाबादच्या गुन्हे शाखेच्या कार्यालय परिसरात EOWच्या ऑफिसबाहेर एका बेंचवर महिलेचा मृतदेह आढळला. हा मृतदेह वैशाली जोशी नावाच्या महिला डॉक्टरचा होता. मृतदेहाजवळ इंजेक्शनही आढळून आले. यानंतर अनेक शंका व्यक्त केल्या जात होत्या. टाइम्स ऑफ इंडियाच्या रिपोर्टनुसार खेडा जिल्ह्यातील बालासिनोरमध्ये राहणाऱ्या वैशाली जोशी हिने खासगी क्लिनिक सुरू केलं होतं. गेल्या 2 आठवड्यापासून ती विके खाचर नावाच्या पोलीस अधिकाऱ्याला भेटण्याचा प्रयत्न करत होती. वैशाली अहमदाबादमधील शिवरंजनी परिसरात भाड्याने राहत होती. वैशालीच्या पर्समध्ये 15 पानी सुसाईड नोट आढळले आहे. सुसाईड नोटमध्ये गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विके खाचर यांच्यावर छळाचा आरोप केला आहे. या प्रकरणी अधिकाऱ्यांनी सांगितले की गुन्हे शाखेत असलेल्या पोलीस निरीक्षक खाचर आणि महिला डॉक्टर यांच्यात गेल्या 4 ते 5 वर्षांपासून संबंध होते. त्यांच्या नात्यात काही महिन्यांपासून बिनसलं होतं. त्यामुळे महिला डॉक्टर नैराश्यात गेली होती. त्यातूनच तिने इंजेक्शन टोचून घेत आत्महत्या केली. या प्रकरणी विके खाचर यांच्या विरोधात कारवाई करणार का, यावर पोलीस अधिकारी ST Bhati यांनी सांगितले की प्रकरणाची चौकशी सुरू आहे. आम्ही यावर काही अंदाज व्यक्त करू शकत नाही. पोलीस निरीक्षक विके खाचर यांच्या विरोधात आत्महत्येसाठी प्रवृत्त केल्याप्रकरणी तक्रार दाखल केली आहे.